गोष्ट म्हणजे चीड आणणारी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान करणारी आम्ही निषेध करतो आणि म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला आहे तो आमचा सगळ्यांचा अपमान आहे आमच्या दैवताचा अपमान आहे आणि म्हणून या तिघांचाही राजीनामा मागतो कारण हे तिघही त्या ठिकाणी होते आणि नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं त्यामुळे त्यांनी जबाबदारी घेऊन देशाची माफी मागावी अशी मागणी आम्ही करतो या ठिकाणी जी छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबळा झाली खरं तर त्याचा निषेध म्हणून आज कॅन्डल मोर्चा या ठिकाणी काढण्यात आले Eu vou deixar निषेध म्हणून आज कॅन्डल मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आमच्या अस्मितेला ठेच पोहोचलेली आहे येथील महाराष्ट्रातले जे मंत्री आहेत सरकार आहे त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची सगळ्यांची मागणी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याच्या या युती सरकारचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी जळगाव जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे सर्व आणि शिवप्रेमी इथं आज हजर आहोत कारण दोन दिवसापासून ये ये ते छत्रपतींच्या बाबतीत जे घडलं त्याचं सर्व दुःख हे इथे महाराष्ट्राच्या लोकांना झालेलं आहे आणि या सरकारने कुठलंच काम चांगलं केलं नाही आपण राम मंदिर असेल संसद असेल सामाजिक संघटना सुद्धा आधी तो उपस्थित आहेत आणि या सरकार म्हणून इथं सम, सर्व समाजातल्या संघटना इथं उपस्थित आहेत त्यामुळे आम्ही त्या हिंदे सरकारचा जाहीर निषेध करतो